पिठलं तर तुम्ही नेहमीच करत असाल आणि खात असाल, पण अशा पद्धतीनं कधी तुम्ही पिठलं केलं आहे का ते मला नक्की सांगा. आता माझी तर पहिलीच वेळ होती, त्यामुळे कसं करायचं ते पण माहिती नव्हतं मला, तरी पण मी माझ्या माझ्या पद्धतीनं करत असते, त्यामुळे ही पद्धत बरोबर आहे का चुकीची ते पण मला नक्की सांगा. तर काय केलं मी, कढई गरम केली, तेल टाकलं, तेल टाकलं की छान लालसर कांदा भाजून घेतला. नंतर खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रकेची पेस्ट टाकली, हळद टाकायची, छान अजून भाजून घ्यायचं आणि पाणी ओतून थोडीशी उकळी काढायची. उकळी आली का मीठ वगैरे टाकायचं आणि बेसन साईडलाच मी खोलून घेतलं होतं, ते खोलून घेतलेलं बेसन आहे तर पाण्यामध्ये टाकायचं आणि उलथनी कंटिन्यू हलवत राहायचं. असं केलं की गाठी वगैरे होत नाहीत. नंतर स्वच्छ मेथी धुवून घेतली होती, मेथी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आणि ती मेथी जे आपण पिठलं बनवले त्याच्यामध्ये मी मिक्स केली. आता मेथी नक्की फोडणीमध्ये मिक्स करायची का अशी मिक्स करायची ते खरंच मला माहिती नव्हतं, तरी पण मी माझ्या माझ्या पद्धतीनं केलं. नंतर संचितला थोडंसं साईडला काढलं आणि आमच्यासाठी वरून मिरचीचा ठेचा टाकला आणि चला तर या खायला.